नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या विषयाची बातमी आहे. पुणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता संपाच्या अगोदर प्राप्त होईल असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं. त्या पुणे येथे पत्रकारांसोबत बोलत होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच पहिल्यापासून निधी दिला जातो असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. नमो शेतकरी योजनेतून ज्या महिलांना एक हजार रुपये मिळतात त्यांना पाचशे रुपये मिळतील. हे योजनेत दोन शासन निर्णय होते, त्यामध्ये निश्चित करण्यात आलं होतं असं देखील त्यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेचा निर्णय वाचला तर गोष्ट समजतील. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतून लाभ घेतात त्यांना एक हजार रुपये त्यातून मिळतात. शासनाच्या योजनांमधून किमान पंधराशे रुपये त्यांना मिळावेत असा दृष्टिकोन आहे. त्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरी आणि पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळतात असं आदिती तटकरे म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी दोन कोटी सत्तेचाळीस लाख आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यात ज्यावेळी लाभ दिला होता त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या. ही योजना राबवताना कुचराई होत नाही. ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ दिला जात आहे असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थी महिलांना आतापर्यंत पंधराशे रुपयाप्रमाणे नऊ महिन्याचे तेरा हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसची रक्कम आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं एकाच वेळी देण्यात आली होती. आता लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयाच्या निमित्तानं त्यावेळी दिलं जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीची माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा.